मुंबई वेगळं करणं आणि मुंबई किंवा मुंबई केंद्रशासित करणं हा डाव आता उघड झालेला आहे, हा डाव उघड झालेला आहे. पण आम्ही तिकडे सत्तेत असताना हा प्रस्ताव आणण्याची त्यांची हिंमत नव्हती आणि आता सुद्धा हा प्रस्ताव आम्ही होऊ देणार नाही. ज्या क्षणी आमचं सरकार केंद्रात आणि राज्यात येईल त्यावेळेला हे सगळे जे काय आहे त्यांचे पाश आम्ही तोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि मुंबईची स्वायत्तता जी आहे, महाराष्ट्र आणि प्रत्येक राज्याची स्वायत्तता आहे, ती आम्ही अबाधित ठेवू. ह्याची सुरुवात दिल्ली दिल्लीपासून केली गेली. दिल्लीसाठी जेव्हा त्यांनी तो जो काही एक वटहुकम वगैरे आणला तेव्हाच आमच्या सर्वांच्या मनात भीती होती की हे सगळेजण, कारण आपल्या देशाला, आपल्या सरकारला केंद्र सरकार नाही, संघ राज्य पद्धतीचं सरकार म्हणतो आपण. प्रत्येक राज्याला समान अधिकार आहेत. अगदी दोन तीन मोजक्या गोष्टी सोडल्या तर आणि तरच केंद्राला त्याच्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे. पण हा हस्तक्षेप हा दिवसागणिक ते वाढवत चाललेत. राज्यांची आणि शहरांची स्वायत्तता मारून सर्व काही एक छत्रीपणा आणायचा, ही छत्री आम्ही तोडून मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. थोड्या दिवसाची गोष्ट आहे, सरकार आमचं दोन्हीकडे आल्यानंतर हे सगळे असे उफराटे निर्णय जे त्यांनी घेतलेले आहेत ते आम्ही पुन्हा उलटे फिरवल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव जी उद्धव जी एक उद्धव जी एक उद्धव जी दो सवाल ऐसा है.
ऐसा है कि
अरे बाकी लोगों को सवाल पूछो.
अब एक हम हम अलग हम अलग अलग विचारधाराओं के साथ एक आए हैं.
उद्धव जी, पहले मराठी होने दो.
अब विपक्ष लगातार ये कह रहा है, एक एक
हा, मग एकदा मराठी तर मराठी होऊन दे.
मैं मैं देखिए देखिए
हा मराठी.
अच्छा एक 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 अरे
पहले मराठी पूरा होने दो.
हा
पहले मराठी करो, बाद में हिंदी में बोलेंगे.
हा मराठी मराठी हा मराठी सर.
पहले मराठी करो. हाँ, पहले मराठी करो.
सर आ, आ,
रा राहुल,
एक दोन दोन मिनिटं
सर, महा महायुतीची एकीकडे ही बैठक सुरू असताना दुसरीकडे याच वेळी म्हणजे एकतीस आणि एक दिवशी महायुतीची बैठक मुंबईत लावून घेतलेली आहे.
हॅलो सर सर
म्हणजे एका बाजूला इकडे हे सुरू असताना राज्यात देखील हीच सेम टाइम बैठक लावणं काय नेमकं म्हणजे?
मी त्याचं उत्तर दिलेलं आहे, कारण गेल्या वेळेची आमची मीटिंग होती त्यावेळेलाच एनडीएची मीटिंग लावली होती आणि मी परवाच्या सभेत म्हटलंय की आता एनडीएचा अमिबा झालेला आहे.
don't repeat it. याचं उत्तर झालेलं आहे.
एनडीएला आता आकार उकार काही शिल्लक राहिलेला नाही. जसा अमिबा एक पेशी जीव कसंही त्याला आकार उकार दिला जातो तशा प्रकारे आता एनडीए झालेला आहे.
आ, सर एक असा प्रश्न आहे की साधारणतः चार राज्याच्या निवडणुका डिसेंबरमध्ये होत आहेत आणि अ, चार राज्य राज्याच्या
कुठे? हा नाही सर, तुम्ही जरा कोणाला प्रश्न विचारणार ते सांगा, सगळ्याची उत्तरं माझ्याकडे अपेक्षित नाही.
<laughs> हा प- नाही, दोघांना पवार साहेबांना आणि तुम्हाला एक प्रश्न आहे की चार राज्याच्या निवडणुकांच्या सोबतच लोकसभेची निवडणूक लागण्याचे देखील संकेत दिले जात आहेत आणि अशा वेळेस तुमच्या या इंडिया आघाडीच्या जागा वाटपाचा जो वेळ असेल किंवा जागा वाटपाची चर्चा असेल त्यासाठी राज्या राज्यात कमिट्या नेमण्यात आलेत का किंवा त्या चर्चा एकत्र आत्ता होणार आहेत का?
असं आहे की आम्ही जागा वाटपाची चर्चा सुरू केलेली नाही. आमच्या पहिल्या दोन चर्चा होण्याची शक्यता आहे आणि त्या शक्यतेच्यामध्ये जर असा निर्णय झाला तर मग काही लोकांच्या ही जबाबदारी टाकली जाईल की तुम्ही अन्य राजकीय पक्षांशी डायलॉग साधा आणि याच्यातून आपण एकत्र जाऊ शकतो का त्या संबंधीचा अभ्यास करा.
तर प्रश्न असा आहे की तुमची उद्धव साहेबां तुम्हाला प्रश्न आहे, आपली प्रकाश आंबेडकरांसोबत युती आहे, मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की मला या आघाडीचं निमंत्रण देखील नाही आहे, मी महाविकास आघाडीत देखील नाही आहे. एकूण युती आहे की नाही ते तुमचे.
प्रकाश आंबेडकर आणि आमची युती गेल्या तेवीस जानेवारीला आम्ही जाहीर केलेली आहे. साहजिकच एक त्यांची गोष्ट बरोबर आहे की शिवसेना आणि प्रकाश आंबेडकर यांची युती आम्ही जाहीर केलेली आहे. आता या इंडिया बैठकीत किंवा इंडियाच्या आघाडीत येण्यासाठी त्यांची सुद्धा इच्छा आम्हाला प्रकाश आंबेडकरजींशी बोलून विचारावी लागेल आणि एकदा आम्ही एकत्र आल्यानंतर ते एकमेकापासून वेगळे होण्यासाठी एकत्र येऊ. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशात इंडिया याच्यामध्ये ते पण येऊ शकतात.
उद्धव साहेब, उद्धव साहेब इकडे इकडे इकडे.
कुठे? हां,
अ, मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे आणि त्यामध्ये ही इंडियाची बैठक होते. आगामी काळात मुंबई महानगरपालिकेची देखील निवडणूक होऊ घातलेली आहे, तर अशा वेळेला
असं असं वाटतं तुम्हाला? कारण ज्या पद्धतीने चाललेलं आहे ती पद्धत त्यांना निवडणूक घेण्याचं धाडस ते करतील असं मला वाटत नाही. आणि आत्ता जो आधी प्रश्न विचारला होता पवार साहेबांनी त्याचं उत्तर दिलं की चार राज्यांसोबत लोकसभा, मी म्हणतो त्याच वेळेला महापालिका पण घ्या.
ह्याचा परिणाम दिसेल आपल्यासाठी?
हा. नीती आयोगाने मुंबईमध्ये विकास करण्यासाठी त्यांनी एक आराखडा तयार केला आहे. महाराष्ट्रामध्ये खास करून आता केंद्राचं इकडे या ठिकाणी दखल आहे, म्हणजे मुंबईला वेगळं करण्याचा हा एक मोठा प्रयत्न आहे, डाव आहे असं वाटतं का तुम्हाला?
हां, तुमच्या तुमच्या प्रश्नाचा अर्थ हा सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये त्यांना तो समजलेला आहे आणि आता लोकांच्या लक्षात आलं असेल की महाविकास आघाडीचं सरकार का पडलं. कारण मी मुख्यमंत्री होतो, माझे सहकारी इकडे बसलेले आहेत, अशोकराव आहेत, आदित्य आहेत, जयंतराव आहेत, थोरात साहेब आहेत. जयंतराव तुम्ही मंत्रिमंडळात नव्हतात, नाना तर अध्यक्ष होते, पण त्यावेळेला सुद्धा केंद्रात त्यांचं सरकार असताना असा कोणताही प्रस्ताव आणण्याचं धाडस त्यांनी केलं नव्हतं. मुंबई वेगळं करणं आणि मुंबई किंवा मुंबई केंद्रशासित करणं हा डाव आता उघड झालेला आहे, हा डाव उघड झालेला आहे. पण आम्ही तिकडे सत्तेत असताना हा प्रस्ताव आणण्याची त्यांची हिंमत नव्हती आणि आत्ता सुद्धा हा प्रस्ताव आम्ही होऊ देणार नाही. ज्या क्षणी आमचं सरकार केंद्रात आणि राज्यात येईल त्यावेळेला हे सगळे जे काय आहे त्यांचे पाश आम्ही तोडून टाकल्याशिवाय राहणार नाही आणि मुंबईची स्वायत्तता जी आहे, महाराष्ट्र आणि प्रत्येक राज्याची स्वायत्तता आहे, ती आम्ही अबाधित ठेवू. ह्याची सुरुवात दिल्ली दिल्लीपासून केली गेली. दिल्लीसाठी जेव्हा त्यांनी तो जो काही एक वटहुकम वगैरे आणला तेव्हाच आमच्या सर्वांच्या मनात भीती होती की हे सगळेजण, कारण आपल्या देशाला, आपल्या सरकारला केंद्र सरकार नाही, संघ राज्य पद्धतीचं सरकार म्हणतो आपण. प्रत्येक राज्याला समान अधिकार आहेत. अगदी दोन तीन मोजक्या गोष्टी सोडल्या तर आणि तरच केंद्राला त्याच्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे. पण हा हस्तक्षेप हा दिवसागणिक ते वाढवत चाललेत. राज्यांची आणि शहरांची स्वायत्तता मारून सर्व काही एकछत्रीपणा आणायचा, ही छत्री आम्ही तोडून मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. थोड्या दिवसाची गोष्ट आहे, सरकार आमचं दोन्हीकडे आल्यानंतर हे सगळे असे उफराटे निर्णय जे त्यांनी घेतलेले आहेत ते आम्ही पुन्हा उलटे फिरवल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव जी उद्धव जी एक उद्धव जी एक उद्धव जी दो सवाल ऐसा है कि एक हम हम अलग हम अलग अलग विचारधाराओं के साथ एक आए हैं.
अरे बाकी लोगों को सवाल पूछो.
उद्धव जी, पहले मराठी होने दो.
अब विपक्ष लगातार ये कह रहा है. एक एक
हा, मग एकदा मराठी तर मराठी होऊन दे.
मैं मैं देखिए देखिए
हा मराठी.
अच्छा, एक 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 अरे
पहले मराठी पूरा होने दो.
हा
पहले मराठी करो, बाद में हिंदी में बोलेंगे.
हा मराठी मराठी हा मराठी सर.
पहले मराठी करो. हाँ, पहले मराठी करो.
सर
रा राहुल,
एक दोन दोन मिनिटं
सर, महा महायुतीची एकीकडे ही बैठक सुरू असताना दुसरीकडे याच वेळी म्हणजे एकतीस आणि एक दिवशी महायुतीची बैठक मुंबईत लावून घेतलेली आहे.
हॅलो सर सर
म्हणजे एका बाजूला इकडे हे सुरू असताना राज्यात देखील हीच सेम टाइम.
आहे, कारण गेल्या वेळेची आमची मीटिंग होती त्यावेळेलाच एनडीएची मीटिंग लावली होती आणि मी परवाच्या सभेत राहिलेलं नाही.
don't repeat it, repeat.
जसा अमिबा एक पेशी जीव कसाही त्याला आकार उकार दिला जातो तशा प्रकारे आता एनडीए झालेला आहे.
सर एक असा प्रश्न आहे की साधारणतः चार राज्याच्या निवडणुका डिसेंबरमध्ये होत आहेत आणि चार राज्य राज्याच्या
कुठे? हा नाही सर, तुम्ही जरा कोणाला प्रश्न विचारणार ते सांगा, सगळ्याची उत्तरं माझ्याकडे.
इंडिया आघाडीच्या जागा वाटपाचा जो वेळ असेल किंवा जागा वाटपाची चर्चा असेल त्यासाठी राज्या राज्यात कमिट्या नेमण्यात आलेत का किंवा त्या चर्चा एकत्र आत्ता होणार आहेत का?
असं आहे की आम्ही जागा वाटपाची चर्चा सुरू केलेली नाही. आमच्या पहिल्या दोन ज्या बैठका झाल्या त्या महत्त्वाच्या होत्या आणि उद्या इथून पुढचा आपला सामूहिक कार्यक्रम काय असावा याच्या संबंधीची चर्चा होण्याची शक्यता आहे आणि त्या शक्यतेच्यामध्ये जर असा निर्णय झाला तर मग काही लोकांच्या ही जबाबदारी टाकली जाईल की तुम्ही अन्य राजकीय पक्षांशी डायलॉग साधा आणि याच्यातून आपण एकत्र जाऊ शकतो का त्या संबंधीचा अभ्यास करा.
तर प्रश्न असा आहे की तुमची उद्धव साहेबां तुम्हाला प्रश्न आहे, आपली प्रकाश आंबेडकरांसोबत युती आहे, मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की मला या आघाडीचं निमंत्रण देखील नाही आहे, मी महाविकास आघाडीत देखील नाही आहे. एकूण युती आहे की नाही ते तुमचे.
प्रकाश आंबेडकर आणि आमची युती गेल्या तेवीस जानेवारीला आम्ही जाहीर केलेली आहे. साहजिकच एक त्यांची गोष्ट बरोबर आहे की शिवसेना आणि प्रकाश आंबेडकर यांची युती आम्ही जाहीर केलेली आहे. आता या इंडिया बैठकीत किंवा इंडियाच्या आघाडीत येण्यासाठी त्यांची सुद्धा इच्छा आम्हाला प्रकाश आंबेडकरजींशी बोलून विचारावी लागेल आणि एकदा आम्ही एकत्र आल्यानंतर ते एकमेकापासून वेगळे होण्यासाठी एकत्र येत नाही, त्यांना सुद्धा व्यवस्थित त्यांच्याशी चर्चा करून